लेबर घेतात किमान सरकारनं आता एक सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि किमान पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना द्यावी याचं कारण असं आहे की गेल्या दहा पंधरा वर्षात जसं म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव वाढणं बंद झालं त्याचं कारण अनेक आहेत पण त्याचं नेमकं काय झालं की घाटा झाला शेतकऱ्याचा आणि शेतकरी कर्ज झाला झाले अक्षरशः आजची जे सण आहेत जे आम्ही गावातले मायक्रो फायनान्सचे कर्ज उचलून तुम्ही मला वाटतं आपल्या नांदेडच्या एस आर टी विद्यापीठाने एक हे रिपोर्ट सादर केलाय की नांदेड जिल्हा व मराठवाड्यातले जिल्हे हे मायक्रो फायनान्सच्या पैशावर सध्याच्या जगत आहे आणि हे सत्य परिस्थिती आहे तर ही परिस्थिती दूर करायची असेल तर साहेब आम्हाला वाचवावं लागेल तुम्हाला परिस्थिती खूप वाईट आहे किमान एक करी पन्नास हजार रुपये आम्हाला मदत द्यावी लागेल नाहीतर अराजकता माझेल एवढा आता संताप शेतकऱ्यामध्ये आलाय आहे तुमच्या बाजूला आजूबाजूला पक्षाचे पदाधिकारी आहेत ते गोडगोड बोलत आहेत तुम्हाला बरं वाटतं पण हे खरं नाही खरी परिस्थिती गावामध्ये वेगळी आहे मला वाटतं आमची तुम्हाला हात जोडून येते थोडं गावात जाऊन शेतकऱ्याच्या भावना समजून आमच्या मनातून तुम्हाला दुखावणं नाही तुम्हीच माय बाप आहात तुम्ही मायबाप आहात सरकार आमचा माय बाप आहे माय बाप म्हणून तुम्हाला विनंती आहे पालक म्हणून विनंती आणि अपेक्षा म्हणून विरोधी पक्ष सध्या नाही आहे विरोधी पक्षाल विरोधी पक्ष परंतु माझ्या मते ते मेल्यात ग्रंथी आहे आपण जिवंत आहात सत्यता आपण ही मदत करावी आणि शेतकऱ्यांना खरंच सांगतो तुम्हाला की वाईट अवस्थेतून शेतकरी जातो आपण आम्हाला जिवंत ठेवण्यासाठी एकरी करीब पन्नास हजार रुपये मदत द्या मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना पाणी ते स्वतःही आले आम्ही फिरून राहिलो वेगवेगळ्या स्तरावर त्याच्या पद्धतीने मदत करता येईल कारण आम्ही प्रतिनिधी दुसरी गोष्ट याच्यामध्ये आताच मी बोललो की खरडून गेलेलं एक लाख कोटीचा विषय काहीच फरक कोटी ही रक्कम एवढी स्टिफी टू आहे ना तुला पाच वर्ष असतं किती द्या त्याचे एक लाख शहाण्णव ते ऐंशी हजार कोटी ते इकडे वळवायला सांगा मुख्यमंत्री मोदयांना पाच वर्षाला करता येईल हायवे काही मोठा विषय नाही पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहिला पाहिजे माणसं जगली तर आपण रोडवरून जातो विकासाच्या संदर्भात आता विकास वेग पण शेतकऱ्याला सुद्धा आधार देण्याचीच भूमिका चौतीसशे रुपयांना साहेब आधार त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्ष आहे